गेवराई शहरातून जाणाऱ्या सोलापूर धुळे राष्ट्रीय महामार्गावर दोन्ही बाजूला असलेल्या अतिक्रमणावर अखेर हातोडा पडला. गेवराई नगर परिषदचे मुख्याधिकारी विक्रम मांडुरके यांच्या मार्गदर्शनाखाली स्वच्छता विभागाचे कर्मचारी व पोलीस ठाण्याचे कर्मचारी अतिक्रमण काढता वेळेस उपस्थित होते. गेवराई गेवराई शहरातून जाणाऱ्या सोलापूर धुळे राष्ट्रीय महामार्गावर दोन्ही बाजूला असलेल्या अतिक्रमणावर अखेर हातोडा पडला असून सोमवारी तारीख चोवीस रोजी जिल्हाधिकाऱ्यांनी दिलेल्या आदेशाने गेवराई नगर परिषदेच्या पथकाने कारवाई करून अतिक्रमण काढायला सुरुवात केली. अचानक झालेल्या कारवाईने खळबळ उडाली असून अतिक्रमणधारकांनी कुठे जावे असा प्रश्न उपस्थित झाला. गेल्या काही दिवसापासून गेवराई बीड राष्ट्रीय महामार्गावर शहरातून जाणाऱ्या दोन्ही बाजूच्या रस्त्यावर अतिक्रमण झालेले आहे. या ठिकाणी लहान मोठ्या व्यावसायिकांच्या दुकाने आहेत. मात्र सदरील अतिक्रमण रस्त्यावर आल्याने रहदारीला अडथळा निर्माण झालेला होता. जिल्हाधिकाऱ्यांनी अतिक्रमणधारकांना तीन महिन्यापूर्वीच नोटीस देऊन बजावण्यात आले होते. मात्र अतिक्रमणधारकांनी त्या नोटिसाला जुमानले नाही. काही होणार नाही या आशेवर राहिलेल्या अतिक्रमणधारकांना अखेर सोमवार तारीख चोवीस रोजी अचानक शॉक बसला. नगर परिषदेच्या अतिक्रमण पथकाने सकाळीच कारवाईला सुरुवात करून गेवराई शहरातील राष्ट्रीय महामार्गावर असलेल्या अतिक्रमणावर हातोडा चालवला. त्यामुळे दुकानदारांना मानसिक त्रास सहन करावा लागला. वेळेत दुकानातल्या वस्तू हलविता आल्या नाहीत. त्यामुळे आर्थिक नुकसान सहन करावे लागले आहे. कुठेही अतिक्रमण पथकाला विरोध झाला नाही. कित्येक वर्षानंतर रस्त्याने मोकळा श्वास घेतला असून रस्ता रुंद झाला आहे.